स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की तुम्हाला दुसऱ्यांच्या चुका शोधायला वेळच मिळणार नाही. पुन्हा जिंकण्याची तयारी तिथूनच करायची जिथे हरण्याची जास्त भीती असते. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्यांना दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियतीसुद्धा करत नाही. शिवरायांची एक शिकवण, राज्य छोटे का असेना पण स्वतःचे असावे. त्यामुळे स्वतःचे अस्तित्व निर्माण करा तर जग तुमचा आदर करेल. विचार असे मांडा की तुमच्या विचारावर कुणीतरी विचार केला पाहिजे. समुद्र बनून काय फायदा, बनायचे तर तळं बना, जिथे वाघ पण पाणी पितो पण तोही मान झुकवून. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली लोक तो इतिहास वाचतात. तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचला नाही तर मोठी गोष्ट नाही, परंतु तुमच्याजवळ काही ध्येयच नाही ही मात्र गंभीर समस्या आहे. कर्तृत्ववान व्यक्तीचा पराक्रम बघितला जात नाही, पण त्याचे चाक जमिनीत कधी अडकतंय याकडे मात्र आधी जवळच्या लोकांचे लक्ष असते. कठीण काळ हाच माणसाचा सर्वात मोठा गुरु आहे. त्या काळात एवढे शिकायला मिळते की त्याच ज्ञानाची शिदोरी जन्मभर पुरते. कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पाडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करत राहतात त्यांनाच यश प्राप्त होते. भरपूर पैसे कमावले तर खर्च होतात, माणसे कमावली तर ती नक्की कामी येणार. पैसे कमावणारा कधीतरी भिकारी होतो, पण माणसे कमावणारा सर्वात श्रीमंत होतो. रात्र नाही स्वप्न बदलते, दिवा नाही वात बदलते. मनात नेहमी जिंकण्याची आशा असावी, कारण नसीब बदलतो ना बदलतो पण वेळ नक्की बदलते. पक्षी आकाशात हिंडतात त्यावेळी वाटा नसतात. प्रत्येक पक्ष्याला त्याची वाट अंतःकरणातून शोधावी लागते. त्याचप्रमाणे या सुंदर जीवनाचा जीवनमार्ग हा त्याच्या ज्याला शोधावा लागतो. स्वप्न अशी बघा की पंखांना बळ येईल. मैत्री अशी करा की जग आपले होईल. अपयश असे स्वीकारा की विजेता भरावेल. माणूस असे बना की माणुसकी नतमस्तक होईल. वाटेवरून चालताना वाटेसारखे वागावे लागते. आपण कितीही सरळ असलो तरीही वळणावरून वळावेच लागते. नशिबाने मिळालेली गोड माणसे क्षणी झालेल्या त्रासाने तोडून टाकू नये, कारण काय सांगावे, उद्या सगळे असेल पण सोबतीला कुणी हक्काचे भांडणारे रुसणारे नसेल. आयुष्यात तुम्ही आजवर जे करू शकला नाही ते जीवन नाही, तर अजून जे करू शकता ते म्हणजे जीवन. काही माणसे शिऱ्यातील साखरेसारखी असतात. ती दिसत नसली तरी त्याच्या आपुलकीमुळे आणि गोडव्यामुळे जीवनाला पूर्णत्व मिळते. माणसाने वस्तू जर जीवापाड प्रेम करण्यापेक्षा आयुष्यावर माणसावर प्रेम करा, कारण ते आयुष्यभर उपयोगी पडतील. माणसाची आर्थिक स्थिती कितीही चांगली असली तरीही जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी त्याची मानसिक स्थिती चांगली असावी लागते. माणसाने एकदम सुखाने आयुष्य जगावे. काल आपल्याबरोबर काय घडले याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचे आहे याचा विचार करा.
श्रद्धा ही जीवनाची शक्ती असते. कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा. मानव हा आपल्या नशिबाचा शिल्पकार आहे. सदाचारी माणसे नेहमी निर्भय असतात. मेणबत्तीप्रमाणे स्वतः जळून दुसऱ्यांना थोडा जरी प्रकाश दिला तरी मी स्वतःला धन्य मानेन. पायदळी चोरलेली फुले चुरणाऱ्या पायांना आपला सुहास पण अर्पण करतात. आपल्या यशाचे मोल आपल्याला किती अडचणीशी झगडावे लागते यावरून ठरवावे. ध्येयाचा ध्यास लागला म्हणजे कामाचा त्रास वाटत नाही. नम्रतेने जे लाभेल ते बळाने कधीही मिळणार नाही. सगळी नाती स्वार्थाभोवती गुंफलेली असतात. स्वार्थ संपला की कोणतेच नाते उरत नाही.